चंद्रपुरात होमिओपॅथिक डॉक्टरांचं राज्य सरकार विरोधात आंदोलन. होमिओपॅथी डॉक्टरांसंदर्भात महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारनं होमिओपॅथी डॉक्टरांसंदर्भात एक मोठा निर्णय घेतलाय. होमिओपॅथी डॉक्टरांना आधुनिक औषधं लिहून देण्याची परवानगी देण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. आता सरकारनं निर्णय माघार घेतले, त्याविरोधात होमिओपॅथिक डॉक्टरांनी चंद्रपुरात आंदोलन सुरू केलं. ग्रामीण भागातील डॉक्टरांची कमतरता दूर करण्यासाठी 2014च्या सुमारास होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्षाचा मॉडर्न फार्माकोलॉजी अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर काही मर्यादित औषधांसह ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याची मुभा देण्यात येणार होती. त्यानुसार राज्यातील हजारो होमिओपॅथिक डॉक्टरांनी हा अभ्यासक्रम पूर्ण केला. आता डॉक्टरांचं वेगळे नोंदणी रजिस्टर तयार करून प्रत्यक्ष परवानगी देण्यात येणार होते. मात्र IMA आणि राज्य सरकारनं या संदर्भात प्रक्रिया सुरू केल्यानंतर एक पाऊल मागं घेतलंय. यात राज्य सरकारची बोटचेपी भूमिका व काही राजकारण्यांचे विरोध दिसून आल्यानं आता होमिओपॅथिक डॉक्टरांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. 16 जुलैपासून राज्य मेडिकल काउन्सिल आणि राज्य सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाणार आहे. वैद्यकीय परिषदेने नोंदणी प्रक्रिया तातडीने सुरू करावी व निश्चित केलेल्या धोरणानुसार ग्रामीण भागातील रुग्णांना सुविधा देण्याचा मार्ग प्रशस्त करण्याची मागणी पुढे रेटण्यात आली आहे.
आणि सध्या सरकारने आम्हाला जो CCMP, आमच्या विद्यार्थ्यांना जो डॉक्टरांना जो CCMP course दिलेला आहे, त्या CCMच्या कोर्सच्या माध्यमातून सरकारने रजिस्टर्ड आपल्या MMCमध्ये नोंद करण्यासाठी 16 जुलैपासून नोंदणी करण्याचे आदेश दिले होते आणि त्या आदेशाच्या विरुद्ध IMA संघटना यांनी विरोध दर्शवून त्याला स्थगिती दिली आहे. त्या संदर्भामध्ये हा विरोध आम्ही होमिपम संघटना करत आहोत. होमिओपॅथिक डॉक्टर हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये प्रॅक्टिस करतात. जवळपास 1 लाख डॉक्टर महाराष्ट्रामध्ये आहे, ज्याची महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था ही पूर्ण होमिओपॅथिक डॉक्टर सांभाळत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारची जर स्थगिती आली तर सरकारच्या किंवा महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेवर याचा फार मोठा वाईट परिणाम होणार आहे. आणि म्हणून सरकारला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर या आपल्या निर्णयाच्या प्रती 16 जुलैपासून जे तुम्ही रजिस्टर्ड CCMP registered नोंदणी करणार होते, ती सर्व लवकरात लवकर चालू करावी आणि या डॉक्टरांचा मार्ग प्रॅक्टिस करण्याचा मोकळा करावा.